बातमी आहे धारावीतील. धारावीतील कोळी बांधवांचे श्रद्धास्थान असलेले श्री खांबादेव बाबा याची चैत्र पौर्णिमा यात्रा यंदाही नेहमीप्रमाणे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी होत आहे. धारावीतील विविध वाड्यातून कोळी बांधव सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने श्री खांबादेव बाबाचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहत आहेत. ढोल ताशाच्या गजरात पालखीतून बाबाची मिरवणूक काढली जात असून धारावीच्या रस्त्यावर भक्तीचा महासागर उसळला आहे. यात्रेच्या निमित्ताने परिसरात महाप्रसाद, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून धारावीतील कोळी समाजांच्या एकतेचं आणि श्रद्धेचे हे प्रतीक ठरत आहे. धगधगती मुंबईकडून श्री खांबादेव बाबाच्या भक्तांना आणि धारावीतील सर्व कोळी बांधवांना चैत्र पौर्णिमेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आज आपण आलो खांबादेव मंदिर येथे आणि खांबादेव यांची मोठी यात्रा इथे दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे ह्यावर्षी भरलेले आहेत आणि सर्व विश्वस्त मंडळी इथे आलेले आहेत. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की यात्रेची महती आणि देवाची कीर्ती काय आहे ती त्यांच्याजवळून आपण जाणून घेऊया.
नमस्कार. आज अ, चैत्र पौर्णिमेमध्ये आम्ही हा खांबादेवचा उत्सव साजरी करत असतो. या मंदिराचं महत्त्व असं आहे की आपल्या धारावी कोळीवाड्याच्या वेशीवर वसलेल्या आमच्या ग्रामदैवत आहे. देवाच्या मंदिराला छत नाहीये. देवाचं महत्वच हे आहे. देव बोलतो, मी पावसा पाण्यात राहणार आणि माझ्या गावाला मात्र सगळ्यांना सुखी ठेवणार. आणि दर चैत्र पौर्णिमेला गावाच्या वतीने ही जत्रा आयोजित केल्यानंतर गावाचा एक मान असतो आणि सर्व गावकरी त्यांचे जे नवस असतात ते पूर्ण करतात. त्याचं वैशिष्ट्य आणखीन एक असं आहे, फक्त यात्रेसाठी फक्त वरती मंडप किंवा अ, काहीतरी सावली देण्यासाठी तो प्रयत्न असतो, नाहीतर पूर्ण वर्षभर तीनशे पासष्ट दिवस अ, वरती काहीच अ, छत नसतं.
भाऊ, तुम्ही काय सांगाल?
तुमच्या माहितीप्रमाणे काय आहे?
अ, जे हे मंदिर आहे आमच्या वाडवडिलांच्या पासून हे मंदिर आहे आणि तेव्हापासून हा सोहळा साजरा के- केला जातोय आणि जे कोंबड्या बकऱ्याचा मान आम्हाला द्यावा लागतोय. आम्ही जे नवस करतो देव आम्हाला देतोय आणि आमचं जे बोललेलं आम्ही शब्द देवाला देत नाही, ते आम्ही त्यांना फुलं फुलाची पाकळी देत आहोत.
अ, साहेब, आपण काय सांगाल?
ॲक्च्युली हा धारावी कोळी जमातीचा हा एक एक पार्ट असलेला हा खंबादेव खंबादेव याचा पाचशे वर्षाचा इतिहास आहे. जसं वेशीवरती आपलं देवस्थान असतं, ग्रामदेवस्थान, तसं आमचा हा को कोळीवाड्याचा आपल्या वेशीवरती बसलेला हे आमचा खंबादेवचं जागृत देवस्थान म्हणून एक प्रसिद्ध असं देवस्थान हे आहे. आणि आणि हे आमच्या वेशीवर बसलेल्या कोळीवाड्यापासून जवळजवळ तीन तीन किलोमीटरच्या अंतरावर हा वेशीवर बसलेला आहे. दुसरी गोष्ट, जसं स्मशान आपल्या वेशीवर असतं, कोळीवाड्या लगतच्या किंवा कुठल्याही गावाच्या लगतच्या बाजूला नसतं, तर वेशीवर असतं. त्याप्रमाणे आमच्या स्मशान पण एक वेशीवर होतं. आणि हे आता या आमचं चरित चरित चरित्र नऊ पौर्णिमेच्या या या दिवशी आम्ही हा सण साजरा करीत असतो आणि मोठ्या मोठ्या उत्सवाने, मोठ्या आनंदाने हा सण आम्ही साजरा करीत असतो.
अ, साहेब, आपण काय सांगाल, आपली काय माहिती आहे?
चैत्र पौर्णिमेनिमित्त आमच्या कोळीवाड्यातील हा आमचा ग्रामदेवस्थान, देव गावाच्या रेषेवर असलेला हा आमचा म्हणजे लोकांचा आणि जागरूक देवस्थान. ज्यांच्या घरातील अडचणी असतील ह्या फक्त देवाला येऊन डोकं टेकलं, ज्यांनी माथा ते टेकला आणि देवाकडे हात मागितले देवाकडे, हा पूर्ण त्याची झालेली सगळ्यांचे नवस पूर्ण होतात. जे लोकांना जे जे लोकांनी मागितले ते देव हा असं आमचं जागरूक देवस्थान असल्यामुळे आजच्या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमे दिवशी ज्योतिबाची पालखी जशी उत्साहाने जोरात होते तशी आज आमच्या ह्या धारावी कोळीवाड्यातलेले हे आमचं जागरूक ग्रामदेवस्थान हे खूप आमच्या लोकांच्या उत्साहाने आमच्या कोळीवाड्यातील लोक आज नटून थटून सगळ्या एकदम दागदागिन्याने जसं आमची जोरात हा जो गावाचा सण आहे, कमलेदेवाचा सण असा आमच्याकडे जसा बोलवला जातो, आज प्रत्येकाच्या घरी आज एकदम जोरात उत्साह असतो. आणि हे रेषीवर आज आमचा धारावी कोळीवाडा हा इथपर्यंत असलेला म्हणजे तो जो आमचा फक्त आम्ही राहतो तेवढा धारावी कोळीवाडा नाही, तर अखंड हा धारावी कोळीवाडा पाचशे वर्षापूर्वी आमचं जसं सांगितलं तसं हा धारावी कोळीवाडा इथे काहीच नव्हतं, सगळी शेती आणि आमचा समुद्र होता. आणि हा आमचा धारावी कोळीवाड्यातील रेषीवर होता आणि आमचा हा धारावी कोळीवाडा हा कोळी लोकांचा आद्य नागरिक आहोत आम्ही इकडचे. आणि हा आमचा आम्ही हक्काने सांगतो की धारावी कोळीवाडा हा आमचा आहे, कोळी लोकांचा, धारावीतील लोकांचा आहे, असं आहे आमचं ग्रामदेवता. आज या खंबादेव बाबाचा आज उत्सव आहे आणि खूप जोराने असतो. सगळ्या भाविकांना आम्ही सांगतो की हे जागरूक देवस्थान आहे, ज्यांच्या मनातील इच्छा असतात त्यांनी प्रत्येकाने यावं आणि इथे फक्त डोकं आणि देवाकडे मागावं, ते सगळं मिळावं.
अ, अशी एक आख्यायिका आहे की खांबादेव बाबा जे सफेद घोड्यावरती इथनं फेरफटका मारायचे आणि प्रत्येक भाविक भाविकांच्या हाकेला धावून जाय जायचे. गेल्या वर्षी जेव्हा आम्ही न्यूज केलेली तेव्हा असं आम्हाला गोष्ट समजली होती. मग ही गोष्ट काय आहे ती?
खरोखर आहे का?
न्यूज जी आहे ती गावाचं रक्षण करता आहे, म्हणून जी गावात देवाची जी वाट आहे त्या वाटेतून त्याचं नेहमी येणं जाणं आहे. ज्याच्या पुण्याईने, आईवडिलांच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने ज्याला तो दर्शन द्यायचा असतो तो दर्शन देतोच देतो.
आणि तीस तीस आमच्या
आणि गावाचं रक्षण, मेन
आणि आणि गावातील अनेकांना त्याचं गावाचं त्यांना
मिळालेलं पण.
म्हणजे रक्षण.
साक्षात्कार झालेला पण आहे आणि गावाचं रक्षण तो करतोच करतो आणि त्याचं ते सर्व कोळीवाड्यांमध्ये केलं.
तर आपण आता जाणून घेतलेलं आहे खांबादेव जे हे देव आहे ते एक जागृत देवस्थान आहे आणि आज भक्तांच्या हाकेला ते धावून जातात. भक्त जेव्हा त्यांना कधी आपली विनंती करतात की बाबा माझ्या संसारामध्ये सुख समृद्धी लाभू दे, माझ्या घरामध्ये धनधान्य येऊ दे, निरोगी आयुष्य लाभू दे, तेव्हा ते इथे उपस्थित राहतात आणि भाविकाच्या हाकेला धावून जातात. आणि त्याचाच प्रत्यय आपण पाहतोय. आज इथं मोठी यात्रा भरलेली आहे आणि सालाबादाप्रमाणे दरवर्षी भरत असते. आणि धारावीमधले कोळी बांधव हे प्रथम नागरिक धारावीमधले आहेत, मुंबईमधले आहे. मुंबई ही कोळ्यांची आहे आणि संपूर्ण सात बेटं जी आहेत ती संपूर्ण कोळी बांधवांची आहेत. आणि प्रत्येक बेटावरती असं एक देवस्थान आहे आणि त्या देवस्थानांमधलं जागृत देवस्थान ही खांबादेव बाबा आहे. आणि आज आपण इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि मान्यवरांजवळ आपण सर्व माहिती जाणून घेतलेले आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.